सर्वांना माझी एकदा विनंती आहे, हात वर करून बजरंग बलीचा जयघोष करायचा आहे. हात वर करा सर्वांनी, हात वर करा सर्वांनी. देवानं हात दिले. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, छत्रपती संभाजी महाराज की. अवघड दुमदुमलं भवाळी. सलामी झडली, पंजे की पकड सुरू झाली, गर्दन के सुरू झाली, नजरेला नजर भिडली आणि डोक्यातले विचाराने कुस्तीला प्रारंभ झालेला. सुंदर अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. ज्या मैदानची गेली महिना झाला चर्चा आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, ते भवाळीचं मैदान पैलवान नागेश दादा घोडके आयोजित. भीष्म प्रतिज्ञा केली होती दोन महिन्यापूर्वी, मैदान घेईल तर सिकंदर शेखलाच आणेल. या न्यायानं बोले तैसा चाले त्याची वृंदावी पावले. उजव्या पवित्र्यामध्ये सिकंदर शेख लढायला गेला. चित्त्याच्या गतीने कुस्ती करणारा पैलवान, ज्यानं हिंदुस्थानला वेड लावला आणि सोलापूर जिल्ह्याची पत वाढवली. एक हमालाचा पोरगा Ajay Banvala ताकदीला जास्त आहे. सिकंदर शेखचं एकशे दहा किलो वजन आहे आणि एकशे बत्तीस किलोचा पैलवान समोर आहे Ajay Banvala. शबाश शबाश, हो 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 हो. भव्य बॉडी बिल्डिंग स्पर्धा महर्षी वाल्मिकी संघ आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं रघुजी बांगरे श्री आद्य क्रांतिकारक पैलवान यश ज्ञानेश्वर अंकुशराव यांनी स्पर्धा ठेवली पंढरपूरला. सर्वांनी या. सिकंदर शेख आव्हान करतात तिथं या स्पर्धेला सर्वांनी यावं असं. नागेशदादा घोडके यांनी केलेलं हे काम जगाच्या स्मरणात राहील. जगाच्या कल्याणा संतांची विभूती या न्यायानं घेतलेलं मैदान. ए वर बसू नका, ए ए वर बसू नका, ए ए धरा मामा, धरा मामा, कुस्ती थांबवा. ए ए ए कशाला आलाय तुम्ही वर? ए थांबा, ए सिकंदर थांबा थांबा थांबा, ए ए तुम्ही उतरा वर. हो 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 हो, बोलो बजरंग बली की, शाबाश. कधी काही घडू शकताय. ए अहो मी पडू दे का मग थांबवा म्हणू नका. शाबाश शाबाश. हो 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 बच गयो बच गयो. टाळ्या वाजवा की टाळ्या. आणि हरियाणावरून आलाय बाहुबली. ए तीन लाख पन्नास हजार रुपये दिलेले आहेत. ए हो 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 ए हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. शाबाश. कुस्ती सिकंदरची बघायची, त्याला बीपी नसेल त्याला थांबायचे तर. शाबाश. देशात एकाही पैलवानाला सोडलं नाही. अहो जसा पट्टीला पाडणारा पैलवान महाराष्ट्रात आहे आपल्या. जसा पट्टी भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान, त्याला कोणी पाडलं तर सिकंदर शेखनं पाडलं. गौरव मच्छीवालाला पाडलं, भूपेंद्र आजनाळाला पाडलं, उमेश मथुराला पाडलं. कोरोनात माणसं जीवन जगायला धडपडत होती आणि सिकंदर पार हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीर धुंडाळून काढलं सर्व आणि महाराष्ट्राची पद वाढवली. Ajay Banvala आलाय. Ajay Banvala हा बाहुबली ताकदीचा पैलवान आहे, हरियाणा केसरी आहे. त्याच्या मांड्या बघा, त्याचे दंड बघा, त्याची छाती बघा. मनोरंजनासाठी नागेचा राणा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. घरात एक पोरग तयार करा. सन्माननीय कारंडे सर, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा. कारंडे सरांनी मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. एका शिक्षकानं माझं कौतुक केलंय. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये शिक्षकाच्या नावाची नोंद आहे. शिक्षकाकडे विश्वासानं बघा. कुणी व्हीएसटी बकासूर चालक मालक सचिन जाधव यांच्यातर्फे सिकंदरच्या कुस्तीला पाचशे रुपये आणि मला पाचशे रुपये. धन्यवाद. व्हीएस व्हीएचडी ए थांबा थांबा थांबा. धना मामा.